आज आपण आलेलो आहे वनदुर्ग किल्ला पाहण्यासाठी, ज्याचे गाव वनदुर्ग, तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटक. हे पाहू शकतो मागं हा आहे वनदुर्ग किल्ला. असे म्हणतात येथे पूर्वी वनदुर्ग म्हणजे वन होतं, म्हणून याचं नाव वनदुर्ग असे आहे.
शोरपूर व शहापूर या 2 तालुक्याच्या मध्ये असणारा वनदुर्ग हा शोरपूरच्या नायक साम्राज्याचे कृष्णप्पा नायक यांनी वनदुर्ग किल्ला बांधला. त्यावेळी किल्ला हा सर्व बाजूनी जंगलाने व्यापला होता, म्हणून या किल्ल्याला वनदुर्ग असे नाव पडले आहे. याला जाण्यासाठी आपणाला 4 महाकाय दरवाजे पार करून आवे लागते. हे पाहू शकतो असे भव्य दिव्य दरवाजे आहेत आणि याला आजसुद्धा खंदक चारी बाजूने आहे आणि खंदकामध्ये पाणीसुद्धा आहे. आणि या किल्ल्याचे जर आपण वैशिष्ट्य पाहिलं तर खंदक आणि परकोट याच्यामध्ये खूप मोठे अंतर आहे. बऱ्याच किल्ल्यांवर हे अंतर कमी असते आणि याची रचना, बुरुजांची रचना भव्य दिव्य बुरुज आहेत व बुरुज हे या समोरच्या तटबंदीने लपवलेले आहेत. अशा या ऐतिहासिक किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. यादगीर जिल्ह्यामध्ये आपणाला हा किल्ला आहे. आपण ज्यावेळी शहापूरचा किल्ला पाहतो, शहापूरचा किल्ला पाहून झाल्यानंतर यादगीरला जायला आपणाला आपण प्रथम गडाच्या पाठीमागील भागात जाऊ व खंदकाची बाजू पाहू आणि ते पाहून झाल्यानंतर पुन्हा किल्ल्यामध्ये आत येऊन सर्व किल्ला पाहू आपण. प्रथम या ठिकाणी आपणाला हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटते. या हनुमानरायाचे दर्शन घेऊन पाठीमागील भाग पाहण्यासाठी आपण जाऊ. यादगीरचा किल्ला पाहून झाल्यानंतर आपण शहापूरचा किल्ला पाहिला व शहापूरचा किल्ला पाहून गोगी, कंचमकवी, कोडमनहल्ली आणि तिथून पुढे हा 20 किलोमीटर अंतरावर किल्ला आहे. आणि याच्यानंतर आपणाला कुंभरपेठ, शोरपूर आणि वाघिंद्रे हे किल्ले लागतात. याच्यातील वाघनेरी हा किल्ला खूप मोठा आहे आणि त्याला 3 टेकड्यांवर वसलेला किल्ला आहे. पाठीमागच्या बाजूस जात असताना आपणाला सावधगिरीने जायचे आहे, कारण झाडी, काटेरी झाडी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. काटेरी झाडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सावधगिरीने प्रवास करावा आणि पाठीमागचा भाग पाहून झाल्यानंतर पुन्हा आपण मुख्य गडामध्ये यावे. असं खंदक आपणाला पाहायला भेटत आहे. खंदकाची बाजू वगैरे पाहून आपण गडावर येतो.
साईडला.
चार दरवाजे पार करून आपण किल्ल्यामध्ये येतो. वरती पुढे जाण्यासाठी रस्ता नाही दिसत आपणाला, बंद केलाय बहुतेक. आपण आता असं एक एक करत पूर्ण पाहत जाऊ.
या बाजूला पूर्वी खंदक असावा, पुढं जाता येत नाही आपल्याला अडचण आहे. तर चला, शेती बी केली जाते आतमध्ये. आता किल्ल्याच्या या बाजूला आलो आहे, पाहू शकतो आपण. जर वर जाण्यासाठी मार्ग असेल तर वर जाऊ आपण. सुंदर आणि चांगल्या सुस्थितीत असणारा किल्ला आहे. आतमध्ये एक मंदिर आहे. हे पाहा, गावात आल्यानंतर किल्ला बोलल्यावर आपणाला सांगतात लोक. मागच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक दरवाजा आपणाला पाहायला भेटत आहे. असा सुंदर आहे दरवाजा हा. अशी तटबंदी मागं आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे छोटेखानी. त्या पाठीमागील बाजूस आपणाला एक पाण्याचं तळं पाहायला भेटते इथं. पण आता या पाठीमागील बाजूच्या बुरुजावरून सरळ जात आहे. ही एक आपण वास्तू आत्ता पाहून आलो, सुंदर वास्तू आहे. व सरळ आपण आता समोरच्या बुरुजावर जाऊ. आपण ह्या समोरच्या वास्तूपासून आत येतो. असे बुरुजामध्ये रूम असावा बहुतेक. दाखवू ना. पाठीमागच्या बाजूचा खंदक पाहू शकतो आपण. बुरुज आहे सुंदर. हा खंदक या ठिकाणी पाहायला भेटतो. खालील बाजूस पाहिलं तर वाड्यांचे सुद्धा अवशेष आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. आणि ह्याचे बुरुज आहेत ना, खूप सुंदर आहे सर्वत्र अजून सुद्धा. खंदकाची बाजू तर अजून पाणी, खंदक जो आहे या ठिकाणी खंदकात पाणी आहे भरपूर. बुरुजांमध्ये बहुतेक या राहण्यासाठीच्या रूम आहेत. दोन्ही बुरुजांवर आत्तापर्यंत आपण पाहिलं. आणि हे जे पाहू शकता खालील बाजूस असणारी घरे प्राचीन असावी ती.
जरा सावध आपण सफर करायची आहे, अडचण आहे. तसेच या बाजूला जर पाहिलं खंदक, आणि खंदक हा पूर्ण पाण्यानं भरलेला आपल्याला पाहायला भेटतो. पण आता पाठीमागच्या शेवटच्या बुरुजावर आलो. इथं हा असा बुरुज आहे. या बुरुजावर रूम नाहीत, मगाच्या बुरुजावर होते. हा पायरी मार्ग, तिसरा बुरुज आपण आतापर्यंत पाहत आलो. आणि याही बाजूला व्यवस्थित असा खंदक आहे. हा एक सुंदरसा बुरुज आहे. आपल्याला असा रूम पाहायला भेटतो. त्याचं नक्षीकाम कोरीव आहे, सुंदर अप्रतिम. वनदुर्ग किल्ल्यात केली जाणारी शेती पहा, आतमध्ये सुंदर भुईमुंग लावला आहे. आणि ह्या बाजूला असा शेवटच्या भागातील वनदुर्ग किल्ल्यामध्ये असणारे हनुमानरायाची ही मूर्ती आपणाला पाहायला भेटत आहे. हनुमानरायाची मूर्ती आपणाला अशी इथे पाहायला भेटते. आणि हा मंदिराचा बाहेरचा भाग, प्राचीन मंदिर आहे.
संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाची वेळ ही पुरेशी होती. किल्ला खूपच सुंदर आहे, छोटेखानी आहे पण चांगला आहे. खंदक आहे किल्ल्याला, ज्यामुळे किल्ल्याची म्हणजे संरक्षण क्षमता वाढते.
आणि दरवाजे, चार दरवाजे पार करून आपण किल्ल्यामध्ये पोचून जातो. वनदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आज आपण आलो आहे. वनदुर्ग किल्ला हा येतो वनदुर्ग या गावामध्ये, तालुका शहापूर आणि जिल्हा यादगीर या ठिकाणी असणारा हा भुईकोट किल्ला आहे. अतिशय सुंदर किल्ला आहे. याला पडकोट, खंदक आणि मग बालेकिल्ला अशी या किल्ल्याची रचना आहे. आपण आत्तापर्यंत जे कर्नाटकमधील किल्ले पाहिले त्याच्यातील एक चांगला किल्ला याला बोलावं लागेल. तर आपण आज या किल्ल्याची पूर्णतः सफर करणार आहोत. पाठीमागच्या बाजूला माझ्या पाहू शकतो हा मेन एंट्रन्स आहे किल्ल्याचा आणि अगोदर दोन दरवाजे आपणाला पाहायला भेटतात. अशी या भव्य दिव्य रचना या किल्ल्याची आहे. हे पूर्ण आपण पाहू शकतोय.
चला, किल्ला पाहून आता आपण पुढचा किल्ला पाहण्यासाठी निघत आहोत. तटबंदीवरून फिरत असताना अतिशय काळजीपूर्वक फिरा. हा तिसरा दरवाजा आहे आणि त्याच्या बाजूला चौथा दरवाजा. पहारेकऱ्यांची देवडी आणि अशी वास्तू आहे, पूर्णतः सुंदर मजबूत किल्ला आहे. त्याही बाजूला अशीच रचना आहे. सुरपूरचा किल्ला पाहण्यासाठी जाण्याच्या अगोदर इथे एक वास्तू पाहायला भेटते आपल्याला. शहाबादवरून आपण वनदुर्गाला जाताना होस्कारा गावामध्ये एक वास्तू प्राचीन पाहायला भेटत आहे आपल्याला.